की या महानायकाचं जे ऋण आहे आपल्यावर ते आपण फेडण्यासाठी काही केलेलं नाही. पण यात काय नवीन आहे, आपण कुठच्याच महानायकाचं ऋण फेडण्याकरता काहीच करत नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण चंद्रकोर आहोत या पलीकडे काहीच करत नाही, किंवा महाराजांना छत्रपती का नाही म्हणत यासाठी राग देणं दुसऱ्याला या पलीकडे काय करतो. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी आता ह्यांनी जोगेंद्र कवाडे साहेबांचं नाव सांगितलं आणि त्यांनी जी अग्रलेख लिहिले सांगितलं. आज आपण बघतोय की मनुवादी शक्ती ज्या आहेत त्यांना सगळ्यात मदत करणारी रसद कोण पुरवत आहे, की इतकी शक्ती आणि शोषकांनाच शोषकांच्या विरोधात वापरण्याची वृत्ती जी ब्राह्मणवादाची आहे ती वापरून सुद्धा हे बहुमत मिळवू नाही शकत. हे माझ्या त्या दिवशी लक्षात आलेलं आणि हे मी माझ्या डायरीत पण लिहून ठेवलं आणि पुढे तसंच झालं. आदल्या दिवशीचा माझा कार्यक्रम आहे, म्हणजे उद्या निकाल आहे चार चार तारखेला, चार जूनला, तीन जूनला माझा कार्यक्रम आहे. त्याच्यात मी म्हटलंय चारशे तर सोडा, दोनशे त्र्याहत्तर पण नाही मिळणार. एवढं कॉन्फिडेंटली जर मी म्हणू शकतो, आणि मला मी हे सांगतोय की इलेक्शन मॅनिप्युलेट होतात, ते केवळ ईव्हीएमने नाही होत, त्याच्या पाच पद्धती आहेत. एनिवे त्याच्यावर आपण लिहिलेलं आहे बऱ्याचदा आणि पुढेही लिहू. पण मूळ मुद्दा हा आहे की हे सगळं असताना सुद्धा ते जाऊ शकणार नाही, त्याची मला पूर्ण खात्री होती. याचं कारण बहुजनांमध्ये अवेअरनेस आलेलं की आपल्यातले कोण फुटलेले आहेत. म्हणजे असं नाहीये की मी बाबासाहेबांचा नातेवाईक आहे म्हणून माझ्या मागून सगळे येतील, नाही. लोक शहाणे झालेले आहेत. लोकांना माहिती आहे की संविधानासाठी कोण लढतंय आणि संविधानासाठी कोण लढत नाही. कवाडेंच्या नऊ अंकांचं उदाहरण जे ते दिलं मला, थोरात सर सांगत होते, नऊ अंक, नऊ लिहिले लेख ते. मला असं वाटतं की आत्ताचे जे आंबेडकरी नेते आहेत, जे उघड मनुवादाविरुद्ध बरोबर किंवा छुप्या मनुवादाबरोबर गेलेले आहेत, ते तेच नऊ लेख लिहित आहेत.